मनोज जरांगे पाटलांचा मोठा निर्णय. नमस्कार, मी आरती. आपण पाहत आहात Lokasha TV news channel. Maratha आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारकडे आठ मागण्या केल्या होत्या. त्यातील चार मागण्या तात्काळ मंजुरी देण्याचे आश्वासन दिले गेले होते. त्या चारपैकी दोन मागण्या शासनाने मान्य केल्या होत्या. शिंदे समितीला मुदतवाढ दिली गेली आहे, परंतु सरकारने ठरल्यानुसार चारही मागण्या मान्य करा असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले, राज्य सरकारने शिंदे समितीला मुदतवाढ दिली आहे. आता त्या समितीला मनुष्यबळ द्या, समितीला बसवून ठेवू नका. फक्त मुदतवाढ देऊन उपयोग नाही. आता महाराष्ट्रभर ही समिती गेली गेली पाहिजे. समितीने नोंदी शोधल्या पाहिजेत. समितीला बसवण्यासाठी कक्ष दिले गेले पाहिजे. त्यांना निधी क कमी पडता कामा नये. सगळ्या व्हॅलिडिटी झाल्या पाहिजेत. जे प्रमाणपत्र रोखून धरले ते तात्काळ दिले गेले पाहिजेत, असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. हैदराबाद गॅझेटबाबत बोलताना मनोज जरांगे म्हणाले, शासनाने हैदराबाद गॅझेट लागू करतो असे सांगितले होते. बॉम्बे गव्हर्नमेंट आणि सातारा संस्थान हे आता शिंदे समितीकडे आहेत. आता सरकार त्याच्यावर अभ्यास करणार आहे. गॅझेटचा अभ्यास शिंदे समितीने केलेला आहे, आता तो सरकारला करायचा आहे. त्यामुळे गॅझेटच्या अंमलबजावणीची वाट आम्ही पाहत आहोत. उपोषणाबाबत मनोज जरांगे म्हणाले, पंधरा तारखेपासून उपोषणाचे आमचे ठरले होते. त्यामुळे आज संध्याकाळी किंवा उद्या मी गावकऱ्यांशी चर्चा करणार आहे. त्यानंतर उद्या सकाळी अंतरवलीमध्ये पत्रकार परिषद घेऊन त्या संदर्भात निर्णय जाहीर करू. अशा विविध घडामोडी पाहण्यासाठी लोकाशा न्यूज टीव्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.